दारी सजले तुळशी वृंदावन, त्यासवे होई कामधेनूचे पूजन. गोमातेच्या उपकाराचे करून स्मरण, साजरा करूया वसुबारस हा सण. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हेच स्वामी चरणी प्रार्थना. 2 दिवसापासून घराचं फर्निचर चालू होतं, तर आज फायनली ते फर्निचर कंप्लीट झालेलं. तर सगळा पसारा हा बेडवरती काढून ठेवलेला आणि एवढ्या साड्या होत्या, तर त्या सगळ्या साड्या म्हणजे जशी घडी होती ना तशीच मी ती बेडवरती काढून ठेवलेली, कारण परत नंतर घडी घालायची, फोल्ड करायचं आणि परत ठेवून द्यायचं, तर हे खरंच खूप मोठं काम होतं. तर फर्निचरमध्ये बघा पहिले जे गॅप्स मोठे मोठे होते ना, तर ते थोडेसे कमी केले, म्हणजे एका बॉक्समध्ये 2 फळ्या बसतील असं डिवाइड केलेले बॉक्स, म्हणजे जागाही आपली वापरता येईल आणि वस्तूचाही तिथे वापर होईल. म्हणजे ज्या काही आपल्या एक्स्ट्राच्या ज्या वस्तू होत्या ना खाली राहत होत्या, किंवा जे कपडे आपल्या अलमारीतले जास्त टाकले तर ते खाली यायचे पडून, तर ते होणार नाही, म्हणजे आपला कपड्यांना सपोर्ट मिळेल म्हणून मग खरं तर हा विचार केला आणि फर्निचरला सुरुवात केलेली. तरी नाही नाही म्हणता आपल्याला साधारण त्याच्यामध्ये 25,000 रुपये खर्च आला, पण कायमस्वरूपी आपली वस्तूही झाली आणि भरपूर स्पेसही झाला. प्रत्येक बॉक्स पण काही काही छोटे बनवले, म्हणजे आपले जे काही ऑफिसच्या बॅग असेल किंवा लॅपटॉप असेल किंवा प्रिंटर, याही गोष्टी आपण ज्या खाली ठेवायचो तर त्याही कपाटामध्ये व्यवस्थित हँडल होतील आणि व्यवस्थित सेफ वेगळ्या बॉक्समध्ये राहतील या हेतूनच केलेले. किंवा मग आपले जे काही हँकी असेल किंवा टॉवेल असेल तेही व्यवस्थित बसतील आणि पटकन सापडतील या हेतूने खरे ते छोटेले बॉक्स बनवले आणि मस्त असं फर्निचर झालेलं. तर फर्निचरमुळे बरीचशी घरात धूळही झालेली होती. ऑलरेडी गणपती सगळी साफसफाई झाली, परंतु परत एकदा करावी लागली. तर मग सगळे पडदे हे धुवून काढलेले, उशांचे कुशनचेही कवर धुवून काढलेले. तर साधारण म्हणजे 2 दिवस तेच कामं चालू होते. तर फर्निचरमुळं ना असे बारीक बारीक जो भुस्सा असतो ना, तर तो भुस्सा सगळ्या शोपीसवरती असा पडलेला होता आणि साधा हात जरी फिरवला ना आपण तर सगळं असं हाताला ते लागायचं आणि मग ते चांगलं दिसत नव्हतं. तर मग सगळे जे काही शोपीसही होते ना, तर ते डायरेक्ट नळाखाली धरले. तर बेसिंग म्हणजे काचेचे किंवा चिनी मातीचे होते ना, तर ते मी बेसिंगमध्येच धुतले, म्हणजे पडणारही नाही आणि व्यवस्थित खाली ठेवून डायरेक्ट आपण प्रेशरनी व्यवस्थित धुतल्या जाईल. तर अजूनही होते जे काही एक्स्ट्राचे, तर तेही म्हटलं धूळ होती आणि त्याच्यात कसे होल होते, तर त्याच्यामध्ये खूप जाऊन बसलेलं तर डिझाईनमध्ये. तर मग ते हे धुण्यासाठी ना त्याला प्रेशरच पाहिजे होतं. तर हाताने चोळण्यापेक्षा ना ते चिटकून बसतं आणि जी डिझाईन आहे ना त्यामध्ये जाऊन बसतं. तर मी डायरेक्ट जो आपला हँडपंप असतो ना, त्या हँडपंपच्या शावरनेच डायरेक्ट धुवायला सुरुवात केलेली खरं तरी, म्हणजे आपल्याही कामाचा बचत होती असं म्हणायला काय हरकत नाही. आणि व्यवस्थित खूप सुंदर दिसत होते. कोणती पण वस्तू ना पुसण्यापेक्षा धुवून जर काढली ना तर एकदम स्वच्छ होते आणि एवढ्या सुंदर दिसत होत्या ना मूर्त्या. तर आज दिवसभर म्हणजे दुपारच्या वेळेस मला हेच काम गेलं की सगळे जे काही शोपीस होते आपले शोकेसचे, टीव्ही युनिटचे किंवा बेडरूममधले, तर ते सगळे मी आज स्वच्छ धुवून काढलेले. काही वस्तूंना तर डायरेक्ट साबणही लावलेला, परंतु एवढं सुंदर निघालेल्या. तर पार्सल आलेलं होतं. तर हे पार्सल म्हणजे 5 दिवस जेवढी काही दिवाळी, तर तेवढ्या दिवाळीत रोज संध्याकाळी वाजवण्यासाठी एवढे फटाके मागवले. तर हे फटाके तमिळनाडूहून मागवलेले आहे. तर म्हणजे 8 दिवसापासून याचं प्लॅनिंग चालू होतं की कोणते फटाके मागवायचे, म्हणजे मोठ्या आवाजाचे कोणते किंवा अक्षूसाठी कोणते मागवायचे, असं आमचं प्लॅनिंग बऱ्याच दिवसापासून चालू होतं आणि शेवटी फायनली ते आम्ही मागवलेले. तर नाही नाही म्हणता एवढे म्हणजे फटाके झालेले हे, तर या अगोदर कधीच एवढे फटाके खरं तर आम्ही मागवले नाही. तर यामध्ये म्हणजे दोघांचे फटाके होते. तर मढीला जे आम्ही जातो, तर म्हणजे अक्षूचे पप्पा जातात अमावस्येच्या दिवशी, तर तिथेही काही फटाके म्हणजे ते दरवेळेस असंच जातात. तर ह्यावेळेस त्यांना असं जाणवलं की आपण जातो परंतु मग फटाके घेऊनच जात नाही, तर म्हणून मग त्यांनी ह्यावेळेस इथून घेऊन जायचं ठरवले. तर एवढे सारे फटाके मागवले, तर तुम्हीच बघा कोणकोणते फटाके मागवलेले आहेत ते.
दिवसभर माझे सगळे कामं मी आवरून घेतले आणि जोपर्यंत आपण लाइटिंग लावत नाही ना तोपर्यंत आपले सगळे कामं म्हणजे दिवाळीला सुरुवात झालीच नाही असं वाटतं. तर संध्याकाळची वेळ होती आणि गॅलरी वगैरे सगळं साफ करून घेतलं होतं. कारण काय झालं की मग अगोदर जर करून ठेवलं असताना तर सगळी धूळ जशाच तशी झाली असती आणि मग ते लाइटिंग लावताना ना आपली चिडचिड होते आणि धूळ जर दिसली ना तर मग ते लावायलाही चांगलं वाटत नाही. तर आजच्या दिवशी मी सगळ्या गॅलरी धुवून काढलेल्या, पुसून काढलेल्या स्वच्छ. तर तुम्हाला दिसतही असेल सगळं ओलंच आहे खाली अजून. तर मग सगळी लाइटिंग म्हणजे हॉलच्या गॅलरीची तर लाइटिंग मीच लावलेली. तर खूप सुंदर लाइटिंग आहे. तर साधारण 5-6 वर्ष झाले ह्या लाइटिंगला. तर त्यानंतर मग मी बाकीचे कामं करायला घेतलेले आणि बेडरूमची जी लाइटिंग होती तर ते काम मी अक्षूच्या पप्पाकडे दिलेलं, कारण मला आज वसुबारस होती तर वसुबारसची तयारी करायची होती. तर त्यासाठी म्हटलं एक लाइटिंग मी लावते, दुसरी तुम्ही लावा, म्हणजे थोडंसं काम त्यांच्याकडेही दिलेलं. कारण एवढं कामं ना आज दिवसभर सकाळपासून सगळे साफसफाईच चालू होते आणि दिवाळी आली की माणसाला असं वाटतं की सगळीकडे स्वच्छता, टापटीपणा आणि स्वच्छता असावी असं आपल्याला वाटतं. तर त्यानंतर मग सगळे लाइटिंग वगैरे लावल्याच्या नंतर मग आज वसुबारस होती तर वसुबारसची पूजा करायला घेतली. तर आज रमा एकादशीही होती, तर अक्षूच्या पप्पाला एकादश होती आणि जेवायला आम्ही तिघेच होतो. तर जेवायला काय बनवणार, तर कारण घरात जर माणसं जर जेवणारे असेल ना तर माणूस मग चिकाटीने जेवण बनवतो. मग भाजी पोळी वरण भात जे काही असेल ते बनवण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपण जर जेवायला असेल ना तर एकटे किंवा मुलं आणि मी तर मग आळमटळमपणा करतो खरं तर. मग जे काय हलकं फुलकं बनवता येईल त्यानुसार मग आपण बनवत असतो. तर आज वसुबारस होती म्हटलं तर मग आज खरं तर उडदाचे वडे बनवायचे असतात नैवेद्यासाठी. तर म्हटलं थोडेसे जास्तच बनवते, म्हणजे मग आमचंही काम होऊन जाईल आणि त्यांना एकादश आहे तर एकादशीला भगर आणि शेंगदाण्याचं बेसन बनवलं तरीही चालतं. तर म्हणून मग आजच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे स्वयंपाकाचा शॉर्टकटच मारलेला. तर मग वसुबारसची पूजा केलेली छान अशी सुंदर पूजा केली. तर आजच्या दिवशी ना बऱ्याच ठिकाणी म्हणजे जे गाईपासून वस्तू मिळतात जसं की दूध, तूप, दही यासारखे पदार्थ आजच्या दिवशी हे खाल्ला जात नाही. तर जे काही म्हणजे गाय दिवसभर चरायला जाते, तर गाय चरायला गेल्याच्या नंतर तिचा गोठा आजच्या दिवशी पूर्ण साफसफाई करून घेता आणि तिथे शेणापासून म्हणजे असे वाडा बनवला जातो, भांडे बनवले जातात आणि त्याच्यावरती हळद, कुंकू, पीठ अशा वस्तू टाकल्या जातात. हे सगळं गावाकडं होतं. आणि मी जेव्हा लहान होते ना, तर तेव्हा मी दिवाळीच्या वेळेस मी आजीकडे जायचे ना, तर तेव्हा मग आजी आम्हाला करायला लावायची आणि आम्ही एवढं आवडीनं करायचो. सगळा तो गोठा झाडून घ्यायचो आणि मग थोडंसं शेण मिक्स करून सडाई टाकायचो किंवा मग कधी कधी सारून पण घ्यायचो हाताने, पण मजा वाटायची. आणि छान असं शेणाचाच आम्ही वाडा बनवायचो. मग त्यात तवा, पोळपाट, बेलणं असे वेगवेगळ्या वाट्यांचे भांडे, असे वेगवेगळे प्रकारचे आम्ही तिथे भांडे बनवायचं. म्हणजे जेव्हा गाय साधारण आजच्या पुढे चरून जेव्हा गोठ्यात येते ना, तर तेव्हा मग तिचे छान असे पाय धुतल्या जातात, हळद कुंकू अक्षदा लावल्या जातात. आणि मग ती जेव्हा गोठ्यात आली ना, तर तिच्या पावलांनी सगळं तो जो काही वाडा किंवा खेळभांडे आपण जे बनवलेले असताना, तर ते तिने तुडवायला पाहिजे असं शुभ मानलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लहानपणी करायचो, परंतु आता आपल्याला ह्या गोष्टी काही शहराच्या ठिकाणी खरं तर भेटत पण नाही. आणि दर्शन साधं गाईचं दर्शन करायला जरी जायचं म्हटलं तर पहिलं तिथं त्या जे कोणी गाय सांभाळतं ना, तर त्यांना पैसे द्यावे लागतात, तेव्हा कुठे ते आपल्याला मग गाईला थोडासा घास खाऊ घालू देतात किंवा मग आपण जो काही नैवेद्य नेला चपाती भाजीचा, तर तो नैवेद्य त्यांना म्हणजे खाऊ घालू दिला जातो. तर पहिले पैसे घेता आणि मग नंतर सगळ्या काही प्रोसेस ज्या असतात. तर आजच्या दिवशी म्हणजे बऱ्याचशा बायका ज्यांच्या घरी गाय आहे, तर त्या काय करतात की आज दिवसभर उपवास करता आणि मग संध्याकाळच्या वेळेस गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य बनवला जातो आणि त्याच्यावरतीच उपवास सोडवला जातो. परंतु आजच्या दिवशी गहू आणि मूग यासारखे दोन पदार्थ किंवा दोन धान्य किंवा याच्यापासून बनवलेले पदार्थ आजच्या दिवशी म्हणजेच वसुबारसच्या दिवशी चुकूनही खाऊ नये. तर आजच्या प्रकारे आज असं सुंदर असं छान असं पूर्ण दिवस हा कामातच गेलेला. तर सायंकाळच्या वेळेला म्हणजे पूजा वगैरे सगळी करून घेतलेली आणि त्यानंतर मग मी उडीद आपले भिजत घातलेली होती उडदाची डाळ आणि त्यानंतर मग वडे बनवणार होते, कारण आज दिवसभर मी खूप थकलेली होती, कारण कामच एवढं झालेलं आज, सगळी साफसफाई झालेली होती. तर दिवाळीचा पहिला दिवस हा पूर्ण कामातच गेलेला आणि छान मग असे उडदाचे वडे बनवलेले होते. संध्याकाळी लाईट गेली, पाऊसही आलेला जरा, तर त्याच्यामध्ये भरपूर वेळ गेलेला. तर फटाके आणले, तर त्याचं उद्घाटन हे वसुबारसच्याच दिवशी खरं तर केलं अक्षूने आणि तिला तिच्या आवडीच्या वस्तू भेटल्या आणि तिच्या सेफ्टीसाठी म्हणजे ती बरोबर त्या वस्तू हँडल करेल याप्रमाणे मग तिने सुरसुऱ्या वाजवायला सुरुवात केलेली. आणि साधारण म्हणजे मला रात्री सगळे कामं आवरले तर मला साधारण 11:30-12 वाजले, तेव्हा मी कुठे सगळे पडदे हे लावून दिलेले. अशा प्रकारे आजचा दिवस गेलेला.
अशा प्रकारे आजचा दिवस हा दिवाळीचा पहिला आनंदात आणि कामात गेलेला. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.